आम्ही आमच्या कुळदैवतला आलो आणि इतकं म्हणजे एक्सपेक्ट नव्हतं ह्या सगळ्या गोष्टी. काय म्हणते?
धूळ असते आणि मग त्याच्यानंतर साखरीमध्ये साखर
हां, येणार नाही आम्हाला. आणि तो असा अर्धवट राहिला, माझा इतका जीव जातोय बरं.
केवढे हरभरे.
वुलन त्याचं स्वेटर बनतं ना. गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते आणि पुन्हा एकदा स्वागत करते आहे. इतक्या सकाळी सकाळी तयार होऊन मस्त आमचा विचार होता जायचं कुळदेवीच्या दर्शनाला. थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल, पण झालं असं की इथे म्हटलं नाश्ता वगैरे करून जाऊ आणि गॅस संपला आहे. इकडे मी छान मस्त असं ढोकळा करायला ठेवलेला होता आणि तो थोडासा फुलला आणि तेवढ्यात गॅस संपला. तो असा मध्येच हे झालेला आहे, तो खाता पण येणार नाही आम्हाला आणि तो असा अर्धवट राहिला, माझा इतका जीव जातोय बरं. हे जे पीठ होतं ते इन्स्टंट होतं, माझ्या सासूबाईंनी करून पाठवलेलं होतं. आता याचं काय करावं मला काही सुचत नाही आहे. बघू आता याचं काय होतं. तर गॅस आला की त्याच्यानंतर दुष्काळात 13वा महिना असं झालेला आहे. चहा पण झालं नाही, काहीच झालं नाही आणि बाहेरच काहीतरी करून, कारण एवढ्या सकाळी सकाळी कोणाजवळ एक्स्ट्रा सिलेंडरही नसेल, आमचंही सिलेंडर नाही आहे कारण एक्स्ट्राचं. सो चला तयारी वगैरे करतो आणि मग भेटतो. मूड इतका जास्त खराब झालेला होता ना, कारण सगळंच राहिलं आणि सकाळीच गॅस संपला. कसं आपली तयारी वेगळी असते, आपलं प्लॅन वेगळं असतं आणि असे काही ना काही प्रॉब्लेम्स आलेत ना की कुठेतरी मूड थोडा स्पॉईल होतो. पण म्हटलं की नको, एकतर आपल्याला सुट्टी मिळत नसते आणि मिळालेली आहे तर थोड्याशासाठी आपण मूड स्पॉईल नाही करायला पाहिजे. त्यामुळे आम्ही छान तयार झालो आणि जसं प्लॅन केलं होतं तसं सुरुवात तर अशी झालेली तुम्ही बघितली, पण बघू आता पुढे काय काय होतं ते. तर तयार वगैरे झालो छान. थंडी असल्यामुळे आम्ही सगळ्यांनी स्वतःला पॅक केलं आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो.
ओ
काय ते
बॉल.
एवढा छोटा? वातावरण अगदी छान होतं. थंडीच्या दिवसात फिरायला निघणं ना खूप मजेदार असतं, म्हणजे गरम वगैरे होत नाही, उन्हाचं टेन्शन नसतं, ऊन हवं हवं असं वाटतं आपल्याला. त्यामुळे मला जास्त करून हिवाळ्यात भटकंती करायला खूप आवडतं. तर मध्ये आम्ही नाश्त्यासाठी थांबलो आणि पोहे आणि हा मेदूवडा वगैरे घेतलेला होता खाण्यासाठी. त्याच्यानंतर चहा घेतली, कारण इतक्या थंडीमध्ये ना नको वाटत असली तरी ती चहा हवी हवीशी वाटते, म्हणजे मन म्हणतं की नको नको, अनहेल्दी आहे, पण तरी असं दुसरं मन म्हणतं की नको चहा हवीच. चहा वगैरे घेऊन झाली आणि आम्ही लगेचच पुढे निघालो. बरं, टू व्हीलरवर जाताना ना थोड्या थोड्या वेळाने आम्ही थांबतो, म्हणजेच ओन व्हेकल असलं ना की आपल्याला कुठेही थांबता येतं, प्रवास थकल्यासारखा वाटत नाही. हा एक फायदा असतो की आपण जेव्हा स्वतःच्या याच्याने ट्रॅव्हल करतो तेव्हा. तर आम्ही हायवेला थांबलो होतो फ्रेश वगैरे होण्यासाठी, साधारणतः 1-2 तासाच्या गॅपनंतर.
थोडं राहिलेलं आहे आता, साधारणतः 40 किलोमीटर राहिलं, पण इतका जीव थकायला झाला ना. पुन्हा आम्ही मध्येच थांबलेलो आहोत. कुठलं गाव आहे ते काही माहिती नाही अजून, कोणतं गाव आहे तर, पण चहासाठी थांबलेलो आहोत आता. एक चहा घेतो आणि मस्त तर तरी ते नेर का?
कोणतं गाव आपलं? नेर. नेर नेर नेर
नेर, नेर गावाला थांबलोय.
नेर.
बरं, नेर गावाला थांबलोय, काकांनी सांगितलं. चहा घेतो आता, चला चहा बिस्किट खाऊ आणि पुढे परत निघू आता.
काय म्हणते? असते. मग त्याच्यानंतर साखरीमध्ये साखर असते.
चल लवकर. हा,
मग त्याच्यानंतर जळगावमध्ये जल असतं. मग त्याच्यानंतर सुरतला बघ सुरत बोलतात.
अच्छा, म्हणजे असं जळगावला जल आहे, धुळ्याला धूळ असल्यामुळे धुळे म्हणतात. आणि काय साक्रीला साखर मिळेल का आपल्याला?
हा.
बरं बरं, पाहिलं असं केव्हाची बडबड बडबड चाललेली आमची गाडीवर नॉनस्टॉप. आमचं म्हणजे टू व्हीलरवर अजिबात स्टॉप नाही आहे, ती नॉनस्टॉप तिची बडबड चाललेली आहे.
कारण की मी पप्पाला जास्त जास्त चालायला सांगत होती, नाही तर ते जास्त जास्त नाही चालत.
झोप नको लागायला ना गाडी चालवताना असं तिला वाटतंय म्हणून. चल खाऊन घे. ब्रेक झाल्यानंतर पुन्हा निघालो. साधारणतः धुळे आणि साक्री रस्त्यावर ही जी कुळदैवत आहे, म्हणजे धुळ्याच्या पुढे साक्री एक गाव आहे आणि साक्रीमध्ये नागाई नागपूर नावाचं छोटंसं एक खेडगाव आहे, तिथेही नागाई भवानी माता मंदिर आहे, ती आमची कुळदैवत आहे असं आम्हाला आता ब्राह्मणांकडनं कळलेलं आहे. तर घरातले सगळे जाऊन आलेले होते, पण आमचं राहिलेलं होतं, त्याच्यामुळे मग आम्हीही निघालो होतो की चला नवरात्रमध्ये जाणं झालं नाही म्हणून मार्गशीर्ष महिन्यात जाऊया असं चाललेलं होतं. आणि रस्ता खरंच खूप छान वाटत होता. हा जो डोंगर आहे तो डोंगर कापून आतून रस्ता बनवलेला होता आणि ओरिजिनल छवी त्याची दिसत होती. यांनी मला सांगितलं तेव्हा खूप सुंदर दिसायला लागलं. आणि जसं पुढे आलो ना त्याच्यानंतर एक इतका छान व्ह्यू आम्हाला मिळाला की असं सगळा थकवा निघून गेला तो व्ह्यू बघितल्यानंतर, आणि वाटलं की वाव काय सीन आहे. आणि असं तुमच्याबरोबर पण पटकन मी शेअर करायला घेतलं. आणि नंतर आम्ही ठरवलं की हा जो व्ह्यू मी आता तुमच्याबरोबर शेअर करते ना, रिटर्न येताना आपण इथे धरण आहे आणि साक्री पिंपळनेर रस्त्यावर हे धरण असतं, म्हणजे गुजरातवरनं येताना पण हे धरण लागतं.
तर खूप मोठं.
निम्न पांगाई म्हणून या धरणाचं नाव आहे. याला दरवाजे वगैरे किती माहिती नाही, पण याचं जे पात्र होतं ना ते खूप मोठं दिसतं आहे. इथे आम्हाला आता जाताना स्टॉप घ्यायचा नव्हता, कारण आधी दर्शन महत्त्वाचं होतं. ज्या कामासाठी जात आहोत ना ते काम आधी करावं आणि नंतर मग बाकीच्या गोष्टी, असं आम्ही आधीच ठरवलेलं होतं. म्हणून आमचं रिटर्न येताना आपण इकडे थांबूया थोड्या वेळासाठी असं चाललेलं होतं. तर रिटर्न येताना ना मी थांबून छान मस्त असं एक व्ह्यू तुमच्याबरोबर शेअर करेल, व्हिडिओमध्ये पुढे आहे, नक्की बघा. त्याच्यानंतर आम्ही साक्रीच्या पुढे आलो आणि मग साक्री सोडल्यानंतर 8 किलोमीटर हे जे नागाई नागपूर नावाचं गाव आहे ते होतं. रस्ता छान होता आणि मी जस्ट इमॅजिन करत होते की पावसाळ्यात हा रस्ता किती सुंदर दिसत असेल. तर असं एक पांडुरंग साखर कारखाना, म्हणजे तिकडे साखर कारखाना होता आधी, तर तसं लावलेलं आहे आणि त्या मंदिराच्या रस्त्याने लागलो. आणि मग आम्ही आल्यानंतर थेट इथे ओटी वगैरेचा सामान घेतला.
ही याच्यात सगळं भरलेलं आहे. हे आशीर्वाद आहेत. आणि हे
ते 251मध्ये ही पूजा आहे आणि ते खुल्लं 80 रुपयाचं आहे. शिंगार पण आहे ना ओटी.
ते याच्यात द्या ना, याच्यात द्या की, कारण पूर्ण शृंगार आहे ना याचं.
हां. हो हो.
पण मग दाणे नाही ना, गव्हाचे दाणे ते असं का?
नाही.
ओटी तर पूर्ण आहे ना मग त्याच्याशिवाय.
हा शिंगार येत आहे. हा शिंगार आहे आणि ही ओटी आहे. ओटीमध्ये राहतात.
मग शृंगार वेगळा घ्यावा लागेल असं म्हणतात का तुम्ही?
हो.
हा पण शृंगार तेवढ्यालाच आहे का?
हो हो, सारखाच आहे शिंगार सारखा.
ॲक्च्युली मला घरूनच पूर्ण ओटी सगळी तयार करून आणायची होती, पण वेळेअभावी आणि प्लस घाई गडबड झाली असती आणि काही विसरून गेलं असतं, म्हणून मग सासूबाईंनी सांगितलं की तिथेच दुकान असतं, तिथूनच तू ओटी वगैरे साडी वगैरे जे काही आहे ते घेऊन घे. तर मग मी तसंच केलं, तिथे गेली आणि लकीली तिथे दुकानं होते, तर मग गर्दी पण कमी होती ना, त्याच्यामुळे ना छान मस्त ओटीचं सामान वगैरे घेतला आणि त्या मावशींशी थोड्या गप्पा टप्पा केल्या की इथलं कसं आहे काय आहे, म्हणजे मला इतिहास जाणून घ्यायचा होता ॲक्च्युली मंदिराचा इतिहास काय आहे. तर असं सांगतात की ती जी देवी आहे नागाई भवानी माता, ती पाण्याच्या खाली आहे आणि आता जिथे स्थापना झाली आहे तिथे ओरिजिनल मूर्ती आहे देवीची, तिथे समाधी घेतलेली आहे देवीने, ती काही वर येत नाही आहे. खूप प्रयत्न केलेला तरीसुद्धा प्रयत्न चालू आहेत भरपूर लोकांचे तिथून घेण्यासाठी, पण देवी काही वर येत नाही. तर असं त्या मावशी सांगत होत्या. बरं, इथे गेल्यानंतर डायरेक्ट ना आम्ही आता मंदिराच्या पायऱ्या उतरली आणि इथे जेवायला बसलेली दिसत आहोत आम्ही सगळे तुम्हाला. तर झालं असं की इथे ना महासप्ताह चाललेला होता आणि त्याचा प्रसाद होता. तर आधी पंगत बसत होती, मंदिराचं दार त्यांनी बंद केलेलं होतं म्हणून आम्हीही गेलो आणि तिथे डायरेक्ट पंक्तीतच बसलो. आणि मी असं मानलं की लकीली आपल्याला देवीचा प्रसादही मिळाला, पहिल्यांदाच आपण दर्शनाला आलो आणि देवी माताचा प्रसादही मिळाला. तर ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आज घडलेली. त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं आणि इथे अशा भट्ट्या होत्या ना, अट्रॅक्टिव्ह दिसत होत्या, म्हणजे एक बांधकाम त्यांचं छान वाटलं म्हणून म्हटलं की तुमच्याबरोबर पण शेअर करावं. वाजव.
मी वाजवते. मी वाजवते. अरे हात.
मार्गशीर्ष महिना सुरू असल्यामुळे भरपूर लोक देवीची ओटी भरायला आलेले होते, त्याच्यामुळे जेवण झालं आणि त्यांनी लगेचच मंदिर ओपन केलं. त्यांनी अर्धा पाऊण तास सांगितलं होतं, पण 15-20 मिनिटात मंदिर ओपन झालं आणि त्याच्यानंतर आम्ही ओटी वगैरे भरली.
दर्शन इतकं शांततेत झालं आणि खूप जास्त खुश आहे मी, नाही सांगू शकत तुम्हाला इतकी कसं म्हणजे पहिल्यांदाच आम्ही आमच्या कुळदैवतला आलो आणि इतकं म्हणजे एक्सपेक्ट नव्हतं ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. आणि खरंच इच्छा तिथे मार्ग आणि तुम्ही म्हणाल ना त्या सगळ्या गोष्टी आपोआप होतात आणि देवसुद्धा आपल्यासोबत असतो. आजचा हा जो काही माझ्यासोबत प्रसंग आमच्यासोबत घडला ना, तुम्हाला आज याच्यातनं सगळं कळलेलं आहे की जेव्हा आपण चांगला विचार करतो, चांगल्या गोष्टी आत्मसात करतो ना, तर आपोआप सगळं छान होत जातं. तर आत्ता वाजलेले आहेत 2, हां 1:45 होत आहेत. आम्ही निघतो आता देवीचं दर्शन घेऊ आणि भेटू आता थोड्या वेळाने. निधी चल, कुठे पळते, चल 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 लवकर.
पुढे अजून आम्हाला थांबायचं होतं म्हणून आम्ही लगेच निघालो. आणि निघाल्यानंतर हे जे धरण मी तुम्हाला आधी दाखवलं ना, तर इथे आम्ही थांबलो होतो आणि शांततेत हा सगळा व्ह्यू डोळ्यात टिपून घेतला, कारण आता जेव्हा केव्हा पुढच्या वर्षी येऊ तेव्हाच हे धरण बघायला मिळेल. आणि म्हणून म्हटलं की चला पहिल्यांदा बघत आहोत ना, तर थांबून घेऊया आणि मस्त असा नजारा जो आहे तो साठवून घेऊया डोळ्यामध्ये. थोडेफार फोटोज क्लिक केले, फोटोज इतके चांगले येत नव्हते कारण अपोजिट साईडने सूर्य असल्यामुळे ना पूर्ण ब्लॅकिश फोटो येत होते, तरी पण आम्ही थोडे थोडे फोटो क्लिक केले आणि हवा तसा व्ह्यू प्रॉपर घेता नाही आला कारण माहीत नव्हतं, पुढे जाऊ देत नव्हते, तिथे त्यांनी बॅरियर्स लावलेले होते, त्यामुळे जसं होतं तसं तुमच्याबरोबर शेअर करते.
केवढे हरभरे.
वुलन त्याचं स्वेटर बनतं ना. हे असं काय करते तिला नीतू?
मला आवडतं.
धरणावरनं पुढे आलो, थोडा ब्रेक घेतला आणि त्याच्यानंतर धुळ्याच्या पुढे एक फागणे नावाचं गाव आहे, तिथे हे ना महादेवांचं मंदिर आहे. सेम जसं केदारनाथचं मंदिर आहे ना, तसं त्यांनी इथे या पद्धतीने मंदिर बनवलेलं आहे. छान मस्त नजारा होता. आणि बघा सूर्याच्या बाजूला मंदिर इतका सुंदर नजारा दिसला ना. मंदिरात प्रवेश केल्यानंतर या पद्धतीचे जे पंचधागा असतो ना तो बांधलेला दिसतो. तर जसं एखाद्या मंदिरात आपण एखादी विश मागतो, इच्छा आपली पूर्ण होण्यासाठी हे धागे बांधले जातात. भरपूर लोकं बांधत होते, आम्ही नाही बांधला. <laughs> दोघांचाही म्हणजे पूर्ण इच्छाशक्ती असली तर असं काही करावं लागत नाही. एक देवावर पूर्ण विश्वास असावा आपला, असं आम्ही दोघं मानतो. आम्ही बांधलं नाही, पण खूप सारे तिथे या पद्धतीचे हे पंचधागे बांधलेले होते. मूर्ती खूप खरंच सुंदर आहे आणि गर्दी प्रचंड, म्हणजे दररोज इथे गर्दी होते असं तिथे लोकं म्हणत होते, कारण रस्त्यावरच हे मंदिर आहे त्याच्यामुळे. त्याच्यानंतर दर्शन वगैरे घेतलं आणि मंदिराच्या गाभाऱ्यात आम्ही थोडा वेळ बसलो.
मंदिरात जे काही काम केलेलं आहे ना ते खरंच खूप सुंदर आहे. आणि कुठल्याही मंदिरात जा, मंदिर हे नेहमी सुंदरच असतं, कारण तिथे आपले
देव असतात, त्याच्यामुळे ना कुठलंही मंदिर अगदी छान आणि शांततेत वाटतं आपल्याला. त्यामुळे थोडा वेळ बसलो आणि मग आम्ही बाहेर आलो. त्याच्यानंतर हे बाहेर असं टीका लावतात ना महादेवांच्या नावाचा आता प्रत्येक ठिकाणी, तर निधीला लावलेलं आहे नाशिकला असताना आम्ही कपालेश्वरच्या मंदिरात. तर आता इथे मला लावायचं नव्हतं ॲक्च्युली, पण तिचं चाललेलं होतं की मम्मी मला हे लावायचंच आहे, म्हणून म्हटलं की ठीक आहे. नाशिक सोडल्यापासून आम्ही पुन्हा हे लावलेलंच नाही आहे, त्याच्या म्हटलं चला लावून घेऊया. तर महाकाल आणि असं छोटंसं काहीतरी वरती अजून त्रिशूल काढणार होती वाटतं ती. तिला मी आधी विचारलं की काय काय आहे याच्यामध्ये, कारण बऱ्याचदा काय होतं मुलांना रॅशेस येतात कारण कुंकूमध्ये आणि हे चंदन असतं त्यात केमिकल असतं त्याच्यामुळे. तर तिला इचिंग वगैरे झाली नाही. त्याच्यानंतर यांना पण लावून दिलं. आणि बघा गर्दी इथे भरपूर आहे आणि हायवेच्या समोरच आहे, जो नागपूर धुळे नागपूर हायवे आहे ना त्याच्या समोरच हे मंदिर आहे. सुंदर आहे मंदिर. जर तुम्ही पण ह्या रस्त्यावरनं जाणार असाल ना कधीतरी तर नक्की या मंदिराचं दर्शन घ्या, छान मंदिर आहे. त्याच्यानंतर ना इथून मला कुंकू दिसला, जो कुंकुमाचार्य करतात ना देवीचं, तर तो हळदीत मिक्स केलेला कुंकू होता आणि तो मला घ्यायचा होता.
हा द्या छटाक. आणि हे हळद पण ओरिजिनल आहे ना?
माझ्याकडे कुंकू पण संपलेला होता बरेच दिवस झाले, पण ह्याच कुंकूच्या शोधात होती मी.
काय चटाके 50च 30 रुपये.
आता मी नाशिकवरनं घेतलेलं होतं, आता पुन्हा नाशिकला म्हणजे मी नाशिक सोडल्यापासून नाशिकला गेलेलीच नाही आहे, 2 वर्ष झाले.
हळद द्या 30ची.
म्हणून म्हटलं की चला इथे मिळत आहे तर घेऊन टाकूया. आणि असं पूजेच्या म्हणजे आपण असं देवदर्शनाला जातो ना त्या ठिकाणावरनंच असे कुंकू वगैरे आपण आणू शकतो.
नाही पप्पाला विचार बाबा
प्रॉपर असं दुकानात जाऊन जर घेतलं ना तर ते केमिकल असलेलं मिळतं, त्याच्यामुळे ते नको वाटतं.
काय घ्यायचंय तुला सांग.
कारण आपण कपाळाला वगैरे लावतो तर सेन्सिटिव्ह स्किन असली की ते आपल्याला पिंपल्स वगैरे येतात. त्याच्यानंतर थेट आम्ही निघालो घराकडे जाण्यासाठी. सकाळचं उजेड असताना निघालो होतं, आता अंधार होण्यात आलेला होता आणि सगळीकडे लखलखते दिवे लागलेले होते. आणि फायनली आम्ही 6 6:30च्या दरम्यान जळगावमध्ये पोहोचलो. त्या जळगाव माझं माहेर आहे, तर एक फायदा असा होता, तर गॅस संपला होता, बाहेरचं खायचं नव्हतं कारण ऑलरेडी बाहेरचं ह्या महिन्यात खूप खाल्लेलं आहे, आजच्या दिवसात पण खूप खाल्लं. म्हणून मग आईला फोन केला, आईला म्हटलं खिचडी कर, आम्ही येतच आहोत घरून फ्रेश होऊन. तर मग फ्रेश वगैरे झालो, घरी गेलो आणि आईकडे गेलो, जेवण वगैरे केलं आणि रिटर्न घरी येऊन आम्ही झोपलो. तर आजचा हा व्हिडिओ असा होता. तुम्हाला आजचा हा देवदर्शनाचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.